अभंगाचं पहिलं चरण डोळ्यापुढे आणावं. तीन देव, हिंदू धर्मशास्त्र, आपण हिंदू आहोत, आपण वारकरी आहोत आणि आपण तीन प्रधान देवतांची पूजा करतो, भक्ती करतो. ते तीन प्रधान देवता कोणते असतील तर श्री विष्णू, शिव शंकर आणि ब्रह्मदेव. या तीन प्रधान देवतेंची आपण हिंदू धर्मशास्त्रानुसार किंवा वारकरी असल्या कारणाने आपण या तीन देवतांची पूजा करतो. आता महर्षी व्यास यांनी आपला पुढे पाच प्रधान देवता मानल्या. प्रथम कोणत्या देवतेची पूजा करावी? महर्षी व्यास, जरा आवाज जरा कमी होईल तर बरं होईल उलट. विठ्ठल विठ्ठल. कमीच राहा, कारण जेवढा स्वराचा मला काय अनुभव नाहीये, पर आवाज याचा कमी करा.
बेस कमी कर.
ठीक आहे, ठीक आहे. बघा, महर्षी व्यासांनी आपल्या पुढे पाच देवता प्रधान मानल्या. महर्षी व्यास, या महर्षी व्यासांनी 18 पुराणं लिहिली, 18 उपपुराणं लिहिली, शास्त्र लिहिली, महाभारत ग्रंथ लिहिला, देवी भागवत ग्रंथ लिहिला. त्या महर्षी व्यासांनी आपल्या पुढे पाच प्रधान देवता मानल्या. म्हणजे कोणत्या देवाची प्रथम पूजा करावी? महर्षी व्यासांनी सांगितल्याप्रमाणे प्रथम आपण गणपती बाप्पांची पूजा करावी. त्यानंतर त्यांनी सांगितलं 2 नंबरला शिवाची पूजा करावी, त्यानंतर 3 नंबरला श्री विष्णूंची पूजा करावी आणि त्यानंतर 4 नंबरला कोणाची पूजा करावी तर आदि माया आदि शक्तीची पूजा करावी. आणि 5 नंबरला कोणत्या देवतेची पूजा करावी तर 5 नंबरला सूर्य नारायणाची पूजा करावी. या पाचही देवता महर्षी व्यासांनी आपणा पुढे मांडल्या. आता या निश्चित ज्या देवता आहेत, या देवतांचा उगम कुठून होतो किंवा हे देवता आहेत तरी कशा? परमात्म्याचे 3 रूप तुमच्या पुढे ठेवतो. परमात्म्याची 3 रूप, निर्गुण निराकार, निर्गुण साकार आणि सगुण साकार. लक्षात घ्या, परमात्म्याची 3 रूप. तत्पूर्वी या 3 रूपावर येण्यापूर्वी शास्त्राने 6 गोष्टी आपल्याला अनादी सांगितल्या. शास्त्रांनी 6 गोष्टी आपल्याला अनादी सांगितल्या. अनादी म्हणजे ज्यांचा उगम केव्हा झालेला आहे आणि ज्याचा अंत केव्हा होणार आहे कोणालाच माहिती नाही, त्याला अनादी असं म्हणतात. 6 गोष्टी अनादी, लक्षात घ्या. आपल्याला जे पहिलं चरण आहे, या पहिल्या चरणाचा उद्देश असा आहे, परमात्मा अवतार कुठून होतो, परमात्म्याचा का होतो अवतार, त्याप्रमाणे सहा गोष्टी अनादी बघा. ईश्वर अनादी आहे, वेद अनादी आहेत, ब्रह्म अनादी आहे आणि तुमच्या आमच्या हृदयामध्ये असलेला आपला जीव अनादी आहे. प्रकृती आणि परमात्मा बघा, लक्षात ठेवा, प्रकृती आणि परमात्मा यांचा संबंध अनादी आणि जीव आणि परमात्मा यांचा संबंध अनादी. प्रकृती शब्द लक्षात ठेवा, मी प्रकृतीचे तत्व तुम्हाला सांगणार आहे. म्हणजेच हे अनादी असलेलं तत्व परमात्म्याचं, म्हणजेच परमात्मा केव्हा अवतारित झालेले आहेत हे कोणालाच माहिती नाही. आणि म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, परमात्मा निश्चित आहे तरी कसा? बघा, परमात्मा हा सत्य स्वरूपाचा आहे, परमात्मा हा ओमकार स्वरूपाचा आहे. सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला. तीन वेळा सांगितला, सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला. हे विठ्ठल हे तत्व सत्य आहे. का सत्य आहे? ते काल सत्य होतं, ते आज सत्य आहे, ते उद्या सत्य आहे. महर्षी व्यासांनी जेव्हा भागवताची रचना केली, महर्षी व्यासांनी जेव्हा भागवताची रचना केली त्यावेळेस पहिल्यांदाच सांगितलं सत्यम परम धीमही. म्हणजे परमात्म्याचं स्वरूप कसं असेल तर सत्य स्वरूप आहे. त्यानंतर ओमकार स्वरूप, आकार, उकार आणि मकार. आकार तो ब्रह्म, आकार तो विष्णू, आकार तो महेश.
प्रधान.